श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती आहे की पाच ऑगस्ट पासून श्रावण महिना लागतोय आणि विशेष म्हणजे पहिलाच दिवस सोमवार येतोय, म्हणजे आपल्याला लगेच पहिल्या दिवसापासून सेवेला सुरुवात करावी लागणार आहे, कारण की श्रावणाचा पहिला सोमवार, श्रावणाचा पहिला दिवस आणि पहिला सोमवार एकच आहे, एकाच दिवशी आहे, त्यामुळे आपल्याला सेवेला तर लगेच दुसऱ्या दिवशी लावावं लागणार आहे. आता बघा, आपण श्रावणामध्ये काय काय सेवा करतो, बऱ्याच सेवा करतो. आता ते बऱ्याच सेवेचं तर बघतोच आहे, परंतु सर्वात प्रथम आपण सगळेजण श्रावणामध्ये शिवलीलामृतचं पारायण करता. किती कोणी एक दिवसाचं, तीन दिवसाचं, सात दिवसाचं, ज्याच्या ज्याला जसं जसं जमेल तसं. आता शिवलीलामृत हे आपल्याकडे ग्रंथ आहे, याचं पारायण करता. याच्यामध्ये पंधरा अध्याय आहेत आणि ग्रंथ तसा पारायण करण्यासारखाच आहे, परंतु ग्रंथ हा आहे ना अतिशय सोप्या भाषेत म्हणजे मराठी भाषेत आहे की आपल्याला सगळं समजू शकतं. आणि कोणताही ग्रंथ असेल किंवा कोणतंही पुस्तक आपण जेव्हा वाचायला घेतो तर आपल्याला जर त्यातलं काही कळालं तरच आपल्याला तो ग्रंथ वाचायला पण आवड वाटते आणि हे पण होतं समजलं तरच. तर असा हा आपला शिवलीलामृत ग्रंथ आहे. त्याचा आता मी मागे तर माहिती टाकलेलीच आहे की प्रत्येक अध्यायाचं काय वाचायचं किंवा सॉरी प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय, कशासाठी वाचायचं, हे सगळं दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपल्याला हे सांगायचं आहे की पहिला जो जुना ग्रंथ होता ना त्यात चौदा अध्याय होते. आताचे नवीन ग्रंथ आलाय ग्रंथ आलाय त्याच्यात पंधरा अध्याय. तर तुम्ही म्हणाल चौदा अध्याय होते ना, आता पंधरावा अध्याय कसं काय? तर गोष्ट अशी आहे की जो पंधरा अध्याय आहे ना तो फलश्रुतीचा आहे, म्हणून पंधरावा अध्याय आहे. तर प्रत्येक अध्यायाची फलश्रुती बघा, पहिल्या अध्यायाचे काय आहे हे बघा. हे शिवलीलामृतचं सांगते मी, प्रत्येक अध्यायाची फलश्रुती. आता तुमच्याकडे हा ग्रंथ असेल तर तुम्ही पूर्ण करू शकतात आणि ज्याला फक्त अकरावा अध्याय वाचायचा असेल तर त्याच्यासाठी अकरावा अध्याय पण आहे आपल्याकडे, शिवलीलामृतचा अकरावा अध्याय पण आहे, शिवस्तुती स्तोत्र पण आहे. परंतु आता आपण पहिले शिवलीलामृतची माहिती घेऊ. आता हे शिवलीलामृत आहे पंधरावा अध्याय बघा, पंधरा अध्यायचा आहे, मोठा ग्रंथ आहे. तर आता पहिल्या अध्यायाची फलश्रुती, पहिला अध्याय जर रोज वाचला तर काय होतं, पूर्व पापांचा नाश होतो. म्हणजे आपण जे काही पूर्वजन्मी जे काही पाप केले असेल त्याचा नाश होतो आणि पुण्यकृत्य घडू लागते. म्हणजे जे काही आपले पूर्वजन्मी आपण काही पाप केले असेल ते पापाचा नाश होऊन आपल्याकडनं ह्या जन्मी पुण्यकर्म घडलं जातं. पहिला अध्याय वाचले, पहिला अध्यायाची फलश्रुती आहे. आता दुसरा अध्याय, हा अध्याय मनात वाचायचा असतो. दुसरा अध्याय ना मनात वाचायचा असतो. निरनिराळ्या सर्व पापांचा निरनिराळ्या पूर्व पापांचा निराश होतो, म्हणजे त्याचा पण तोच हे आहे, फलश्रुती आहे, पूर्वजन्मीच्या पापांचा नाश होतो. पण हा अध्याय दुसरा अध्याय मनात वाचायचा असतो. आता तिसरा अध्याय, रात्रीच्या प्रत म्हणजे आपण रोज एक अध्याय वाचला तर, समजा पहिला अध्याय रोज वाचला तर काय मिळतं, दुसरा अध्याय रोज वाचला तर काय मिळतंय, आता तिसरा अध्याय जर रोज वाचला तर काय होतं. रात्रीच्या प्रहरी प्रथम रोज वाचावा, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला वाचायचा आहे हा अध्याय. याच्याने काय होतं, भूतबाधा नाहीशी होते. याचा पाठ घरातील कर्त्या माणसाने करावा, खूप छान प्रभावी असतो, त्याचा रिझल्ट पण चांगला येतो. तीस शिवलीलामृतचा तिसरा अध्याय. आता चौथा अध्याय. चौथा अध्याय जर रोज वाचला तर दारिद्र्य व शत्रूचं भय नष्ट होतं. दारिद्र्य जात दारिद्र्य नष्ट होतं आणि शत्रूचं भय पण जात आहे आणि संपदा मिळू लागते, म्हणजे भरभराटी मिळते. आता पाचवा अध्याय. या वाचनाच्या व प्रदोष व्रत केल्याने सहा महिन्यात गतवैभव परत मिळते व हरवलेली व्यक्ती भेटते. ह्या वाचनात हे वाचन जर प्रदोष व्रत करून केलं ना तर आपल्याला सहा महिन्यात म्हणजे गेले आपलं जे काही गतवैभव, जे काही आपलं वैभव गेलं असेल, तुमचं काही नुकसान झालं असेल, पहिले परिस्थिती तुमची चांगली असेल, आता खालावली असेल किंवा तुमची परिस्थिती सुधारत नसेल तर ते तुम्हाला वैभव मिळतं, म्हणजे गेलेलं वैभव पण मिळतं किंवा आपल्याला नवीन पण मिळतं. आता सहावा अध्याय ना स्त्रियांनी वाचावा. स्त्रियांसाठी हा सहावा अध्याय स्त्रियांसाठी आहे. सौभाग्य टिकतं. जर हा अध्याय अध्याय आपण रोज वाचला आणि ज्यांचे संतती जगत नसेल तर त्यांनी हा शिवलीलामृतचा सहावा अध्याय वाचायचं. सौभाग्य टेक सौभाग्य टिकेल, संतती दीर्घायुष्य होईल, म्हणजे सौभाग्याचं पण आयुष्य वाढेल आणि संततीचं पण दीर्घायुष्य होईल आणि कौटुंबिक आपत्ती टळेल, म्हणजे कुटुंबावर येणारे संकट वगैरे टळतील. आता सातवा अध्याय सर्वांनी वाचू म्हणजे कोणी पण वाचू शकतं. त्यात जर सातवा अध्याय रोज वाचला तर स्वभाव सुधारेल, सन्मार्ग मिळेल. त्यानंतर अनाथ सनाथ होतील, जे अनाथ आहे त्यांना आधार मिळेल म्हणजे ते सनाथ होतील आणि सद्गुरूची भेट होईल. आता झाला आठवा अध्याय, सॉरी आता आला सातवा अध्याय, आता आठवा आठवा अध्याय. आठव्या अध्यायाची फलश्रुती अशी आहे. यश, विजय, बंधमुक्त, दास्यमुक्ती व शिवकृपा होईल. यश मिळेल, विजय मिळेल, बंधत कुठल्या बंधनात अडकलं असेल तर ते मुक्त होईल आणि शिवकृपा होईल. आता नऊ, पूर्वजन्मातील धागे दोरे जोडून ऋणानुबंध फिटतील. पूर्वजन्मातील जे काय आपले संबंध असतील, आपले कोणी असेल संबंध, ते आपल्याला मिळतील आणि ऋणानुबंध फिटतील, म्हणजे आपण जे काही आपल्यावर काही असेल उपकार वगैरे हे त्यांचे फिटल, भेट होईल त्यांची. आणि पूर्वजन्म जन्मी पापांचा नाश होईल, म्हणजे पूर्वजन्मातील पापांचा नाश होईल आपल्या. आता दहा, अपत्यहीन विवाहित दाम्पत्याला अप्राप्त अपत्य प्राप्त होईल. म्हणजे आता ज्यांना संतती नाहीये, ज्यांना मूलबाळ होत नाही, अशांनी शिवलीलामृतचा दहावा अध्याय रोज वाचायचा, त्यांना अपत्य होईल आणि त्यांच्या या अध्यायाचं एकत्र म्हणजे त्या दोघांनी एकत्र बसून अध्याय वाचायचा असतो. पती पत्नीने एकत्र बसून अध्याय वाचायचा असतो, तेव्हा त्यांना अपत्य होईल. एक वर्षच कंटिन्यू रोज वाचायचा. बरं, आता अकरावा रुद्राध्यायाच्या पाठा इतके याचे महत्व आहे. दुर्भाग्य दूर होईल, वैभव प्राप्त होईल. बघा आता रुद्राध्याय जे आपण वाचतो ना, रुद्राध्याय नमक चमक वगैरे ते वाचतोय ना, तर त्याच्या अध्यायाचं इतकं फल ह्या अध्यायात आहे. तर हे जर अध्याय रोज वाचला तर दुर्भाग्य दूर होईल आणि वैभव प्राप्त होतं. आता बारावा अध्याय, व्यसन, पाप, रोग, दारिद्र्य, दुर्मती यांचा नाश होईल. जर कोणाला घरात व्यसन असेल, पाप असेल करत, रोग आजारी असेल, दारिद्र्य असेल, यांचा नाश होऊन त्यांची प्रगती सुधरेल, व्यसन जाईल आणि दारिद्र्य दूर होईल. आणि वा जो वाचत असेल, ऐकत असेल त्याला सन्मार्ग मिळेल. आता तेरावा अध्याय, शिव आणि विष्णू यांच्याविषयी भक्ती निर्माण होईल. जर तेरावा अध्याय रोज वाचला तर शिव आणि विष्णू यांच्याविषयी भक्ती निर्माण होईल, वाईट प्रवृत्तीचे निराकरण होईल. आता चौदावा अध्याय, जर चौदावा अध्याय रोज घरात वाचला घरात शांती नांदेल, गृहस्थाश्रम सफल होईल, अतिथी प्रसन्न होईल. आता पंधरावा अध्याय, धर्मश्रद्धा वाढेल, गुरु कृपा होईल, वेदांत ज्ञान सुलभ होईल. असं हे पंधरावा अध्यायाचं फलश्रुती आहे. हे थोडं आता त्यांनी वाढवलेलं आहे, पहिले कमी ते चौदावाच अध्याय होते आणि मग ती चौ जो आहे पंधरावा अध्याय तो सेपरेट केलेला, तो चौदाव्या अध्यायामध्ये ऍड होतो तेव्हा, आता ते सेपरेट केलेलं आहे. असा आपला शिवलीलामृतचा पंधरा अध्यायाचा ग्रंथ आहे हा. हा आपण आपल्याला जर हवा असेल तर ऑर्डर करू शकतात. आणि हा आपला ग्रंथ आहे धार्मिकचा आहे, हा केंद्राचा नाहीये, कारण की केंद्राचं प्रकाशन नाही आहे शिवलीलामृतचं, हे धार्मिकचं प्रकाशन आहे. आणि हे सुद्धा खूप धार्मिकचे सुद्धा ग्रंथ मी काय वाचलेले आहेत. आता जे काही आपले सप्तशती गुरुचरित्र आहे ते धार्मिकचंच आहे. तर आपल्याला हवा असेल तर बघा, याची एकशे वीस रुपये प्राइस आहे. आणि याचं पारायण आपलं श्रावणामध्ये आपण एक तरी पारायण अवश्य करा, म्हणजे कसं होईल, नाही काही तर निदान हे तरी आपल्याकडनं घडेल. आता कधी कधी काय होतं बघा की आपल्याला हे पण वाचायला वेळ नाही, कारण की आपण जॉब करतो, काहीतरी आपल्या असतं, छोटे मुलं असतात, जॉब करतो, वेळ नाही. तर मग आपण निदान कमीत कमी शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचा, तो जमेल तो, तो पण नाही जमला शिवस्तुती वाचा. शिवस्तुती जरी वाचलं काहीतरी आपल्याला शिवाची सेवा करणंच आहे ना, मग ते नाही वाचलं जमलं तर शिवस्तुती वाचा. शिवस्तुती याच्यामध्ये पूर्ण अर्थासह दिलेली आहे.
अर्थासह शिवस्तुती दिलेली आहे. तर आपल्याला जर हवं असेल हे बुक तर आपण मला व्हॉट्सअपला मेसेज करा. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपला व्हॉट्सअप नंबर आहे, मेसेज करा, फक्त मेसेजच करा. फोन करण्यासाठी फक्त आपण जर काही खूपच नाहीच मेसेज बघितला गेला तर फोन करा आणि फक्त वस्तू घेण्यासाठीच फोन करा, काही प्रश्न विचारण्यासाठी करू नका, कारण की प्रश्न उत्तर हे आपल्या घरी होत नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते मी, परंतु आपल्याला थोडंसं ते वाईट वाटतं की माझा प्रश्न ऐकत नाही ताई, माझं काही मी सांगते तर माझी समस्या ऐकत नाही, माझं सम मी इतके संकटात आहे तरी ताई माझं ऐकत नाही, ताईला इतकं काही असं वाटत असेल ताईला का कोणाला की बुवा ताई काय इतकं गर्विष्ठ आहे असं काही वाटत असेल की बाई ही बाई ऐकत नाही माझं, आमचे आम्ही इतकं संकटात आणि ही लगेच म्हणते घरी सांगू, मला सांगू नका, घरी सांगू नका. तर असं असतं की आपलं आपल्या घरात जर कोणी काही सांगितलं, त्यांची समस्या अडचणी सांगितलं तर त्याचे दोष आपल्या घराला लागत असतात आणि आपल्या घरात तो प्रकार आणि आपल्या घरात तो प्रकार व्हायला लागतो किंवा तशा समस्या आपल्या घरात उद्भवतात. मग मला जर तुमची सेवा करायची आहे तर मी माझं जर घरात मी तुमचे सगळे दोष लावून घेतले, मी जर माझ्याच मीच टेन्शनमध्ये राहिले, मीच दुःखात राहिले तर तुमचं कसं काय पुढे तर तुम्हाला मार्ग सांगेल ताई. म्हणून माफ करा, मी फोनवर प्रश्न उत्तर याच्यासाठीच करत नाही आणि ऐकून पण घेत नाही, कारण की मी त्यावेळेस घरी असते. कोणाचे फोनवर प्रश्न उत्तर म्हणजे प्रश्न ऐकले म्हणजे माझ्या घराला त्या ध्वनी लहरीमुळे दोष लागतो, म्हणून मी माझं घर सेफ ठेवते, मी स्वतःला सेफ ठेवून तुमची सेवा करते. तर तुम्ही फक्त मला तेवढी मदत करा, फक्त मला जेव्हा लाईव्ह असतं तेव्हा तुम्ही मला प्रश्न करा आणि फक्त खूप इमर्जन्सी असेल तर मात्र मेसेज करा, मेसेजला सुद्धा मी रिप्लाय देते. फक्त मेसेज पूर्ण करा तुम्ही, खूप इमर्जन्सी असेल तर, आणि मला फक्त त्यावेळेस फोन करा, ताई मी तुम्हाला मेसेज केला आहे तुम्ही बघा, मग मी तेव्हा बघून गेले आणि तुम्हाला जे काय असेल ते सांगेल. पण तुम्ही प्रामाणिकपणे मला मदत करा. फक्त एवढंच सांगणं आहे मला की तुम्हाला जर खरोखर इमर्जन्सी प्रश्न असेल तर नक्की सांगा. कारण की आता बघा, मागे एका ताईने मला सकाळी सकाळी साडेसहा वाजता फोन केला, मला थोडासा राग आला, इतके सकाळी साडेसहाला फोन केला. मी बोलली पण, म्हटलं ताई इतके सकाळी साडेसहा वाजले आताशी, मी तर झोपलेलीच होती, झोपेतून उठवलं त्यांनी, म्हणजे झोपेतून उठले. म्हणे म्हटलं ताई इतके सकाळी फोन केला, म्हणे अहो ताई माझी खूप इमर्जन्सी आहे, म्हणे खूप म्हणजे मी मला खूप अर्जंट आहे म्हणे. म्हटलं आता काय सगळ्या बायका कुठलं पण सांगता अर्जंटच आहे, तर म्हटलं अर्जंट असेल असं, म्हटलं मग एक काम करा मेसेज करा. मी झोपेत पण होती, मेसेज करा. मग मेसेज केला त्यांनी, मला जा मी लक बघितलं तो खरं इतक्या सकाळी केलं म्हणजे मला पण वाटलं का अर्जंट असेल, थोड्याशा त्या रडायला पण लागल्या होत्या. म्हटलं मेसेज करा ताई बघते, म्हटलं परत काही प्रश्न असेल तर सकाळी सकाळी ऐकायचा म्हणजे दिवस परत आपला पण नको खराब जायला. मग मेसेज बघितला तर त्यांची मुलगी घर सोडून गेलेली होती. मग मी त्यांना तरी मग त्या मग त्यांनी सांगितलं का ताई माझी मुलगी दोन दिवसापासून घर सोडून गेलेली आहे, ती काही घरी येत नाही, तपास काही लागला नाही तिचा, असं तसं. मग असा प्रश्न होता. आता हा इमर्जन्सी आहे, यावेळेस केला तर मग मला काय अगोदर वाटलं, पण जेव्हा बघितलं मेसेज तेव्हा म्हटलं हा बरोबर आहे, हा प्रश्न इमर्जन्सी आहे. तर असा जर प्रश्न असेल तर आपण करू शकता असं, पण मेसेज करा, मला एक फोन करा, ताई मी तुम्हाला मेसेज केला आहे, तेवढा माझा खूप अर्जंट प्रश्न आहे बघा तेवढा, असं म्हटलं ना मग मी बघून घेते, मला वेळ बघून घेते. मला वाटलं खूप खरंच अर्जंट आहे तर मी लगेच रिप्लाय देते, आणि मला वाटलं की नाही हा एवढा अर्जंट नाही, तुम्ही म्हणताय पण इतका अर्जंट नाही, मग मी माझ्या सवडीने रिप्लाय देते, तसं काही हे नाही. परंतु असं असेल तर तुम्ही मला कॉल करा, पण मेसेजवर तुम्ही तुमचा प्रश्न टाका आणि फक्त कॉलवर सांगा, ताई मी तुम्हाला माझी समस्या सांगितली आणि, आणि अर्जंट आहे किंवा इमर्जन्सी आहे बघा, मग मी बघते. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा राग आला असेल तर माफ करा, परंतु मला तुम्ही मदत करा की मला माझ्या घरी तुमचे कुठलेही प्रश्न सांगू नका. तुम्ही मात्र लाईव्हला नक्की हक्काने माझ्या लाईव्हला या आणि तुमचा जोही प्रश्न असेल तो तुम्ही नक्की सांगा, कमेंट बॉक्समध्ये टाका. तुमच्या म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला किंवा सेवेसाठी मी पुरेपूर प्रयत्न करेल. ह्यावेळेस बघा माझा सुद्धा जीव होत नव्हता, मी आणखी पाच मिनिटं जास्त लाईव्ह घेतलं, कारण की मला पण वाटतं की तुमचे प्रश्न सुटावे, तुम्ही पण टेन्शन मुक्त बन व्हावं असं मला पण वाटतं, परंतु वेळेचं बंधन असतं त्यामुळे नाईलाज होतो. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेले सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.